अहिल्यानगरमधील सावेडी उपनगरातील पाईपलाईन रोड वाणीनगर कमानीजवळ एका अल्पवयीन मुलावर धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आल्याची घटना घडली आहे. तर या हल्ल्यात अल्पवयीन मुलगा जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर त्याने उपचारादरम्यान दिलेल्या जबाबावरून सहा जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गोरख सुद्रिक, दिनेश शिंदे, प्रणव उर्फ बबलू मोकासे, सचिन गोरे आणि दोन अनोळखी इसम यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर फिर्यादी मुलगा पाईपलाईन रोड लेखानगर येथे राहत असून सध्या तो इयत्ता दहावीत शिक्षण घेतोय. एकोणतीस मार्च रोजी तो एका व्यक्तीला सोडण्यासाठी दुचाकीवरून पाईपलाईन रोड वाणीनगर कमानीजवळ गेला होता. याचवेळी त्याचा आत्तेभाऊ तेथे उपस्थित होता. त्याचा काही संशयित आरोपींशी वाद असल्यानं त्याचा राग काढण्यासाठी फिर्यादीवर हल्ला करण्यात आलाय. गोरख सुद्रिक याने हातात फायटरसारखी वस्तू घेऊन त्याच्या डोक त्याच्या तोंडावर, नाकावर आणि डोक्यावर मारलं. धारदार शस्त्रानं त्याच्या डाव्या डोळ्याच्या खाली गंभीर जखम केली. तर दिनेश शिंदे याने खोऱ्याच्या दांड्यानं मारहाण केली. प्रणव मोकासे यानं फायटरनं मारहाण केली. तर सचिन गोरे आणि इतर दोघांनी दुचाकी अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. तर लाकडी दांडक्यानं देखील या अल्पवयीन मुलाला मारहाण करण्यात आली आहे. हल्लेखोरांनी शिवीगाळ करत तुझ्या आत्याभावाला बोलव, नाहीतर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. दरम्यान एका व्यक्तीनं भांडण सोडविण्याचा प्रयत्न केला, मात्र हल्लेखोर ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. यात फिर्यादी गंभीर जखमी झाल्यानं जमिनीवर कोसळला. घटनास्थळी उपस्थितांनी त्याच्या वडिलांना माहिती दिली. त्यानंतर त्याला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून या घटनेचा पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.